नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, मागच्या शेवटच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की farmer I D card जे आहे ते कशा पद्धतीने काढलं जाते सी एस सी लॉग इनच्या माध्यमातून. तर आता या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण जे काही farmer I D कार्डसाठी रजिस्ट्रेशन झाल्याच्यानंतर तुम्हाला एक या ठिकाणी रेफरन्स I D किंवा रिक्वेस्ट I D म्हणतो आपण त्याला, ते नंबर मिळतो. त्या नंबरच्या माध्यमातून किंवा आधार कार्डच्या माध्यमातून कशा पद्धतीने farmer I D कार्डचं स्टेटस चेक करायचं याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती महत्त्वाची वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा इतर शेतकऱ्यांबरोबर. तर यासाठी मित्रांनो सर्वात आधी या वेबसाईटवरती यायचं आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. इथे आल्यानंतर पाहू शकता नवीन या ठिकाणी रजिस्ट्रेशन करायचं असेल फार्मर I डीसाठी तर ऑफिशियल लॉग इन आहे एक आणि फार्मरचा आहे. तर फार्मरचा लॉग इन डिसेबल करण्यात आलेला आहे इथून. फक्त आता ऑफिशियल जे कोणी असतील अधिकारी त्यांना इथे I D password टाकून करता येईल. आणि दुसरा ऑप्शन म्हणजे या ठिकाणी वरती जर तुम्ही आले तर तीन ऑप्शन दिसतील तुम्हाला. या ठिकाणी डॅशबोर्ड आहे, त्यानंतर चेक एनरोलमेंट स्टेटस आणि C S C log in. तर सी एस सीवाल्यांसाठी इथे तीन नंबरचं log in with C S C आहे. तर आता आपल्याला स्टेटस चेक करायचं आहे, त्यासाठी चेक एनरोलमेंट स्टेटस इथे मधातला ऑप्शन दिलेला आहे, या मधातल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला दोन पर्याय दिसतील चे स्टेटस चेक करण्यासाठी, एनरोलमेंट I D आणि आधार नंबर. तर आता तुम्ही आधार नंबरच्या माध्यमातून करा, एनरोलमेंट I डीच्या माध्यमातून कधी कधी स्टेटस दाखवत नाही. तर तुमचं दाखवत असेल तर तुम्ही इथून सुद्धा चेक करू शकता. मी इथं आधार नंबरच्या माध्यमातून चेक करणार आहे. आधार नंबर इथे सिलेक्ट करायचा ऑप्शन, त्यानंतर या बॉक्समध्ये आधार नंबर टाकायचा आहे आणि त्यानंतर सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता किंवा चेक ऑप्शन दिलेला आहे, तर आता मी आधार नंबर टाकला आहे, चेकवरती क्लिक करायचं. चेक केल्यानंतर तुमचा आधार कार्ड नंबर दाखवेल. त्यानंतर सेंट्रल I डीचं ऑप्शन येईल, अप्रुव्हल स्टेटस खाली इथे पाहू शकता पेंडिंग स्टेटस दाखवत आहे. त्यानंतर शेतकऱ्याचं नाव इथे इंग्लिशमध्ये दिसेल आणि एनरोलमेंट डेट म्हणजेच तुम्ही कधी नोंदणी केली यासाठी किती वाजता केली ते सुद्धा टाईम इथे दाखवण्यात येणार आहे. आता अप्रुव्हल रिजेक्शन जर झालं तर ज्याची डेट येणार आहे आणि अप्रुव्हल रिमार्क झालं तर रिजेक्शन त्याचीसुद्धा इथे रिमार्क येणार आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही तुमचं जे काही farmer I D कार्डचं स्टेटस पाहू शकता रजिस्ट्रेशन झाल्याच्यानंतर. तर आता जे आहे ते सर्वांचं जे आहे ते फक्त रजिस्ट्रेशन करणं सुरू आहे सध्या, अप्रुव्हल कोणाचंही झालं नाही. तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणाचं झालं असेल अप्रुव्हल तर तुम्ही कमेंट करून सांगा. तर सध्या हे फक्त अप्रुव्हल झालेलं. आता हे अप्रुव्हलसाठी जे काही महसुली अधिकारी असतील तुमच्या तालुक्याचे किंवा जिल्ह्याचे त्यांच्याकडे जाईल आणि ते सर्व डिटेल चेक करतील क्रॉस आणि त्यानंतर बरोबर असेल तर ते अप्रुव्हल देतील. तर अशा पद्धतीने मित्रांनो स्टेटस चेक करायचं तर आपल्या शेतकरी मित्रांना माहिती शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.